ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये जुन्नर येथील आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरी व एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये फार मोठे योगदान देणाऱ्या अशा कैलासवासी आशाताई आहेर यांचा तेरावा विधी संपन्न झाला. त्यावेळी स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई सौ आरतीताई ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली विधीसाठी जमलेल्या महिला भगिनींकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करवून घेण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी
पावन.